नमस्कार मित्रांनो, मी निलेश सदार तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहोत. आजचा व्हिडिओ आहे की बऱ्याच जणांचे असे मेसेज होते की सर, आता ॲग्रिकल्चरच्या कोणकोणत्या समोर एक्झाम्स येतील, कोणती प्रिपरेशन्स करायला पाहिजेत, म्हणजे आता ॲग्रिकल्चरच्याही काही एक्झाम्स येतील का, किंवा मग आता कंबाईन वगैरे आहे तर आम्ही कंबाईनची तयारी करायला पाहिजेत का? तर बघा, आज ह्या सर्व गोष्टीचा आज आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण डिटेल आपण थोडं बघू. बघा, कृषी सेवक परीक्षा झालेली आहे आणि आता कृषी सेवक परीक्षा झाल्याच्या नंतर म्हणजे कृषी पदवीधर असो किंवा कृषी पदविका असो, तर यांच्यासाठी स्पेशल म्हणून आपण स्पेशल थोडं बोलू. तर यांच्यासाठीच्या ह्या ज्या अपॉर्च्युनिटी आता ज्या राहणार आहेत, म्हणजे सध्या आपल्याला माहिती आहे की आचारसंहिता चालू आहे. आचारसंहिता संपल्यानंतर कोणकोणत्या ॲड येऊ शकतात, हां, कोणकोणत्या ॲड येऊ शकतात. आता बघा, आचारसंहिता केव्हा संपेल, ती आचारसंहिता जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये संपेल. ज्यावेळेस रिझल्ट डिक्लेअर होईल त्यावेळेस ही आचारसंहिता लोकसभेची संपेल. लोकसभेची आचारसंहिता जशी संपेल त्याच्यानंतर मधात 3-4 महिन्याचा गॅप राहणार आहे आणि त्याच्यानंतर तुमची विधानसभेची आचारसंहिता लागू आहे. मग ह्यो जो काही 3-4 महिन्याचा गॅप आहे, तर या 3-4 महिन्याच्या गॅपमध्ये ज्या काही बाकीच्या परीक्षा आहेत, जसं तुमचं ग्रामसेवक, आरोग्यसेवक किंवा अजून काही राहिलेल्या परीक्षा आहेत ज्या IBPS आणि TCS घेणार आहेत, त्या परीक्षा कंडक्ट होतील. म्हणजे मेच्या शेवट शेवटच झालं तर किंवा या महिन्याच्या शेवट किंवा पुढच्या महिन्याच्या शेवट त्याचा एक टाइम टेबल ते देऊ शकतात किंवा मेच्या शेवट ते टाइम टेबल देतील. पण मग नवीन भरतीचं काय, हे तर जुनं झालंय. आता ग्रामसेवक, आता याच्यामध्ये एक आहे ग्रामसेवक परीक्षा जे की आपला त्याच्यात एक कृषीचा विषय आहे, त्याच्यामुळं तेही प्रिपरेशन चालू ठेवा. आता मग ह्या परीक्षानंतरच्या परीक्षा कोणत्या आहेत, म्हणजे आचारसंहिता संपेल आणि अजून येतील. तर बघा, कृषी विद्यापीठाचा आता आपण बघत आहे की कृषी विद्यापीठाच्या परीक्षा कधी येतील, केव्हा येतील, काय, याच्या आधी आपण या गोष्टीवर डिस्कस केलं होतं. पण अशा मिळालेल्या माहितीनुसार असं आहे की कृषी सेवकची जी का सॉरी कृषी विद्यापीठाच्या ज्या परीक्षा होत्या त्याचा आकृतीबंध तयार होऊन त्याच्यावर सँक्शन सुद्धा झालेलं होतं, ॲडव्हर्टाईज येणार होती त्याची. पण त्याच्यामध्ये काय झालं आपल्याला माहिती आहे की SCBC आरक्षण लागू केलं आणि पुन्हा जे काही ह्या परीक्षा होत्या त्या ह्या स्टॉप झाल्या. आता काय होईल की आता जे काही आकृतीबंध, जो काही आकृतीबंध आहे हा आकृतीबंध नव्याने एक संवर्ग त्या आकृतीबंधामध्ये टाकावा लागेल आणि तो संवर्ग राहील तुमचा SCBC, म्हणजे आपण मराठा आरक्षण म्हणतो. तो संवर्ग टाकून, तो संवर्ग यामध्ये जे काही आकृतीबंध याच्यामध्ये टाकून त्याच्यानंतर कृषी विद्यापीठाच्या ह्या ॲडव्हर्टाइजमेंट येऊ शकतात. कृषी विद्यापीठाच्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये काय असू शकते, एक तर कृषी डिप्लोमावाल्यांसाठी कृषी सहाय्यक आणि जे काही कृषी पदवीधर आहेत यांच्यासाठी सुद्धा कृषी सहाय्यक, त्याच्यानंतर GRA SRA ह्याही ॲडव्हर्टाइजमेंट येऊ शकतात. ओके, आता हे झालंय कृषी विद्यापीठाच्या बाबतीत, म्हणजे चारही कृषी विद्यापीठाच्या बाबतीत हे आपण बोलू, कारण काही कृषी विद्यापीठांना म्हणजे इव्हन दो ज्या IBPS असतील, TCS कंपन्या असतील यांच्यासोबत टायअप सुद्धा केलेला होता. ओके, तर मग ही एक ॲडव्हर्टाइजमेंट आपण एक होप्स ठेवू शकतो की कृषी विद्यापीठाची ॲडव्हर्टाइजमेंट येऊ शकते. नेक्स्ट आपल्याला बोलायचं आहे ते म्हणजे महाबीज. तर महाबीजची ॲडव्हर्टाइजमेंट खूप साऱ्या काही मित्रांना जे सध्या आहेत चांगल्या चांगल्या पोझिशन्सला आहेत ते, तर त्यांना विचारलं तर ते म्हणत 100% ॲड आहे, 100% ॲड आहे. मग ही ॲड जर 100% असेल तर ह्यो मग सध्या तर येणार नाही, आपल्याला माहिती आहे सध्या का ॲड येणार नाही आहेत. तर मग याच्यानंतर जो कालावधी राहणार आहे, ह्यो कालावधी म्हणजे लोकसभेचा आचारसंहिता संपल्यानंतर आणि विधानसभेची आचारसंहिता लागायचा मध्यभागी हे जे काही 2-3 महिने राहणार आहेत, 3 महिने राहणार आहेत, तर याच्यामध्ये महाबीजची एक सुद्धा ॲडव्हर्टाइजमेंट येऊ शकतो. आलं लक्षात. आणि तिसरं आहे ते वखार महामंडळ. ही एक आपले कृषी बांधवासाठी एक महत्त्वाची ॲडव्हर्टाइजमेंट आहे वखार मंडळ. तर वखार मंडळाला मागे एक RTI टाका एका मित्रांनी आणि त्यांनी मला पाठवलेला होता फोटो, तर त्याच्यात 881 जागा समथिंग रिक्त होत्या. मग त्या जागा जर आल्या तर ते एक आपल्यासाठी अपॉर्च्युनिटी राहू शकतो. 881 जागा होत्या त्याच्यामध्ये RTIमध्ये खाली त्यांनी दिलेलं होतं. ॲक्च्युअली तो फोटोही माझ्याकडे होता, पण ते मोबाईल फॉर्मॅट झाल्यामुळं थोडा प्रॉब्लेम झाला, ओके, त्या फोटोचा. नाहीतर ह्या तीन ॲडव्हर्टाइजमेंट आहेत ज्या की आपल्याला आता नवीन जे आहेत, जे प्रिपरेशन्स करणारे आहेत, ते यांच्यासाठी येऊ शकतात. तिन्ही ॲडव्हर्टाइजमेंटसाठी जो कॉमन सिलेबस आहे तो तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे. प्लस त्याच्यातला एक कॉमन सिलेबस म्हणजे आपला कृषी आणि अदर जे सब्जेक्ट आहेत, जसं मराठी झालं, इंग्लिश झालं, तुमचं GS झालं आहे, तर हे सुद्धा एका साईडनं चालू ठेवायचं आहे. आता याच्यात काही कन्फ्यूज आहेत की जर सर आता ह्या ॲडव्हर्टाइजमेंट येऊ शकतात का? आपल्याला माहिती आहे विधानसभेची निवडणूक आहे आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी त्या शासनाचा प्रयत्न राहील की मॅक्झिमम ॲडव्हर्टाइजमेंट द्यावा म्हणून. जर तसं झालं तर ह्या ऑपॉर्च्युनिटी आपल्यासाठी राहू शकतात. जर असं नाही झालं तर आपल्यासाठी जे, कारण कन्फ्यूज आहेत मुलं की जर असं सपोज जर सर ॲड येतील का नाही, मग त्यांनी काय करायचं आहे सध्या की जो काही कंबाईन आपला कंबाईन ग्रुप बी आणि कंबाईन ग्रुप सी साठी जे प्रिपरेशन्स करत आहेत स्पेशली, त्यांनी कंटिन्यू रोजचा इकडलाही सिलेबस तुम्ही कंटिन्यू करा, प्लस तुमचा ॲग्रिकल्चर तुम्ही एका साईडला वाचणं चालू राहू द्या. म्हणजे काय होईल, तुमचा इकडलाही GS वगैरे होईल, इकडं तुमचा ॲग्रिकल्चरसुद्धा चालू राहू देईल, असंही करू शकता. किंवा ज्यांचा फोकस टोटली जर कृषी विद्यापीठ असेल किंवा टोटली महाबीज असेल, वखार असेल, त्यांनी पूर्ण फोकस देऊन इकडं ह्या करू शकतात. आता हे सांगत आहे मी की ह्या एक ॲडव्हर्टाइजमेंट येण्याचे चान्सेस आहेत, 80% चान्सेस म्हणू आपण आहेत, आलं का लक्षात, पण हे एक चान्सेस येतं. आता त्याच्यासोबत आता सध्या जे आपल्याला परीक्षा आहे ती म्हणजे ग्रामसेवक. ग्रामसेवकची परीक्षा आपल्याला माहिती आहे की होणारच आहे, ती तुमच्या जूनमध्ये होऊ शकते, आलं का लक्षात. जशी आचारसंहिता संपेल तशी ग्रामसेवकची परीक्षा होईल, तर आपण त्याच्यासाठी सुद्धा आपण ग्रामसेवकसाठी सुद्धा तयारी करू शकतो. आणि ज्याला वाटतच आहे की बा या ॲड येणार नाही आहेत, पण ज्यांना वाटत आहे 50-50% आहेत की ॲड येतील का नाही का येतील, तर त्याने सरळ आपलं जे फोकस आहे ते फोकस कंबाईन ग्रुप बी आणि सीवर करावं 50%, आणि ॲग्रिकल्चरचा मात्र थोडा वेळ म्हणजे 3-4 तास, 4-5 तास किंवा 3-4 तास देऊन ॲग्रिकल्चरला त्याचं रिडिंग चालू ठेवावं. आता याच्याबद्दल कृषी विद्यापीठ झालं, महाबीज झालं, वखार महामंडळ झालं, तर याच्या मी एक सेपरेट व्हिडिओ घेऊन येईल, त्याचा सिलेबस कसा राहील, त्याचे क्वेश्चन्स वगैरे कसे विचारले जातील, त्याचा काय पॅटर्न्स होता, कृषी विद्यापीठामध्ये काय पॅटर्न आहे. पण एक गोष्ट लक्षात घ्यायची की कृषी विद्यापीठामध्ये जे काही कृषी सहाय्यकच्या जागा येतील, याच्या जे पेपर्स होतील ते पेपर्स म्हणजे आतापर्यंत कृषी विद्यापीठ घेत होतं, तर ते 100% जे सिलेबस होता त्यानुसार त्याचे प्रश्न तिथं राहत होते. पण आता जर त्यांनी पुन्हा TCS किंवा IBPSकडे जर दिले ते, कारण ते ऑनलाईन परीक्षाच घ्यायची तयारी आहे त्यांची, त्यांच्याकडे दिले तर आपल्याला त्या पद्धतीनं सुद्धा सध्या म्हणजे कृषी डिप्लोमा आले असो किंवा कृषी पदवीधर असो, यांना त्या पद्धतीनं प्रिपरेशन्स करणं गरजेचं आहे. आता जे काही समोरचा अपडेट असेल, या अपडेटसाठी आपलं टेलिग्राम चॅनल आहे, या टेलिग्राम चॅनलला तुम्ही फॉलो करा. त्याच्यात अपडेट प्लस जे काही आता याचा सिलेबस असेल, याचे एक्झाम्स कशा असेल, याचं स्वरूप काय असेल, याच्याबद्दल लवकरच मी व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत आज आपण इथं थांबू. बऱ्याच मुलांच्या क्युरीज होत्या की बा ह्या परीक्षा होतील का नाहीत किंवा आम्ही कंबाईन करावं का नाही वगैरे, तर त्याबद्दल आजचा आपला हा व्हिडिओ आहे. नेक्स्ट व्हिडिओ आपण लवकरच घेऊन येऊ. Thank you.